तर Marathwada आणि विदर्भावर अजूनही खरं तर पावसाची प्रतीक्षा आहे. कधी पावसाची कृपा होणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय आणि त्यांची चिंता सध्या वाढलेली आहे. काय नेमकी या ठिकाणची परिस्थिती आहे? खरं तर विदर्भाकडे, मराठवाड्याकडे पाऊस नसताना Paschim Maharashtra मध्ये मात्र धोधो पाऊस कोसळतो आहे आणि या संदर्भातली परिस्थिती जाणून घेण्यासाठी आपण जातोय आमच्या रिपोर्टर्सकडे. सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत विदर्भातल्या परिस्थितीसाठी आमचे प्रतिनिधी अमर काणे. त्याचबरोबर काय नेमकी मराठवाड्यामधली पावसाची परिस्थिती आहे जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. आणि Paschim Maharashtra त आणि विशेषतः कोल्हापूरमध्ये धोधो पाऊस आहे याविषयी परिस्थिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. सर्वात आधी जाऊया विदर्भातल्या परिस्थितीकडे अमर काणे यांच्याकडे. अमर, आपण पाहिलं विदर्भामध्ये शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे, मोठ्या पावसाची प्रतीक्षा अजूनही आहे. काय नेमकी विदर्भातली पावसाची सगळी परिस्थिती सांगतेय?
अनुपमा, अगदी विरोधाभास आहे. कोकण, कोल्हापूर, मुंबईत जो पाऊस झाला त्याचा अगदी विरोधात विदर्भातली स्थिती आहे. अत्यंत कमी पाऊस झाला आहे. पावसाची मोठी अशी तूट संपूर्ण विदर्भात आहे. म्हणजे जवळपास 30 ते 40% आता प्राथमिक अंदाजानुसार विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची तूट आहे. शेतकरी प्रचंड चिंतेत आहे. एकीकडे पश्चिम विदर्भातले धरणं काही काही तर 80-90% भरले आहे, तर इथल्या काही धरणांची जी स्थिती आहे ती अगदी 10% आणि काही फार पाण्याची साठा कमी राहिलेली अशी परिस्थिती आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, यावर्षी पावसाने म्हणजे विदर्भात बघायला गेला तर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये म्हणजे एका टोकावर 29 मेला पाऊस दाखल झाला होता. त्यानंतर उर्वरित विदर्भाच्या भागामध्ये साधारणतः 16 तारखेला पाऊस दाखल झाला होता. 17 तारखेला विदर्भात संपूर्ण मान्सूनने व्याप्त केलेलं होतं. पण 17 तारखेपासून आतापर्यंत परिस्थिती पाहिली तर फक्त ढगाळ वातावरण आहे. एखाद दुसरी पावसाची सर येते, पण कुठेच दमदार पाऊस दाखल झालेला नाही. त्यामुळे शेतकरी प्रचंड चिंतेत आहे. दोबारा पेरणीचं एक संकट सगळ्या शेतकऱ्यांवर आहे. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत आपण एकूण बघायला गेल्यास ही पावसाची तूट मोठी आहे. कधी मोठा दमदार पाऊस येईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आणि आपण बघायला गेल्यास यावर्षी उन्हाळा सुद्धा फारसा तापला नाही. एप्रिल महिन्यात तापल्यानंतर मे महिन्यापासून ढगाळ असं वातावरण आहे. काही मे महिन्यात थोडाफार पाऊस पण झाला होता, पण जो मान्सूनचा खरा पाऊस असतो, ज्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा असते, तो पाऊस मात्र पूर्णपणे झालेला नाही. त्याची प्रतीक्षा आहे, त्यांनी पाठ फिरवल्याचं चित्र आतापर्यंत 25 जून पर्यंत दिसून येत आहे.
अगदी अमर, असे संपर्कात राहा. विदर्भानंतर आपण मराठवाड्यामधली सुद्धा परिस्थिती जाणून घेऊया. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेले. विशाल, आपण पाहिलं विदर्भामधली परिस्थिती, अजूनही धरणं कोरडी ठाक आहेत आणि शेतकऱ्यांची चिंता आता वाढत चालली आहे. निसर्गाचा आणि पावसाचा हा असमतोलपणा मराठवाड्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाहायला मिळतोय. मराठवाड्यातली एकूण परिस्थिती पावसासंदर्भातली कशी आहे?
अगदी खरं अनुपमा, असमतोल दिसतो आहे. खरं तर निसर्गानं खेळ मांडला की काय असा प्रश्न हे सगळं चित्र पाहताना आपल्याला उपस्थित होते. मे महिन्याच्या अखेरला संपूर्ण राज्यात जोरदार पाऊस झाला, Marathwada त सुद्धा जोरदार पाऊस झाला आणि त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांनी पेरण्या उरकून घेतल्या होत्या, कारण जून महिना अवघ्या काही दिवसांवर होता आणि त्यानंतर जवळपास 12 जूनच्या आसपास हा मान्सून हा संपूर्ण Marathwada मध्ये दाखल झाला. मात्र तेव्हापासनं पावसानं जी दडी मारली आहे ती आज तागायत कायम आहे. फक्त ढगाळ वातावरण आहे, मात्र पाऊस पडत नाही. त्यामुळे बळीराजानं जी पेरणी केली आहे त्याचं पुढं काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. अनेक ठिकाणी तर अशी परिस्थिती झाली आहे की आता दुबार पेरणी करावी लागेल. खरं तर पुढचे 3 ते 4 दिवस हे महत्त्वाचे आहे. एक वेळा पेरणी केल्यावर शेतकरी काही दिवस त्याला पाणी देत आहेत, 10 ते 12 दिवस त्या रोपांना किंवा त्या बियाण्यांना जगवण्याचा हा शेतकऱ्यांचा प्रयत्न असतो. मात्र जोपर्यंत आकाशातनं पाणी पडत नाही तोपर्यंत ही रोपं जमिनीतून बाहेर येत नाही आणि त्यासाठीच आता बळीराजाचे डोळे आकाशाकडे लागलेले आहे. पुढील 3 ते 4 दिवस खूप जास्त महत्त्वाचे आहे. या 3 ते 4 दिवसात जर पाऊस आला नाही तर Marathwada तली जवळपास 70% पेरणी ही वाया जाण्याची भीती असल्याचं खुद्द कृषी अधिकारी सांगताय. त्यामुळं संभाजीनगर, नांदेड, जालना, बीड आणि धाराशिवचा काही भाग इथले सगळे शेतकरी आता संकटात आहे असं आपल्याला म्हणता येईल आणि त्यांची मदार आहे ती फक्त आणि फक्त ती पावसावर. पाऊस कधी येणार याच प्रतीक्षेत सगळे आहे. एक दुसरी फक्त त्यातल्या त्यात दिलासादायक बातमी असं म्हणावं लागेल की नगर आणि नाशिकमध्ये चांगला पाऊस सुरू आहे, त्यामुळे जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक सुरू झालेली आहे. खरं तर जून महिन्यामध्ये जायकवाडी महिन्यात पहिल्यांदाच पाण्याची आवक होते, जवळपास 5 ते 6% पाणी आलेलं आहे. हे पाणी जर पावसानं धोका दिला तर सिंचनासाठी सोडता येईल, मात्र पावसाच्या पाण्याची त्याची सर नाही, त्यामुळे पावसाची प्रतीक्षा कायम म्हणावी लागेल.
खरं विशाल, पावसाच्या पाण्याची सर नाही आणि म्हणूनच पावसाची वाट पाहत आहेत Marathwada मधले सुद्धा शेतकरी.
अनुपमा.
आणि खरं तर अशा वेळी फक्त नको नको रे पावसा असा अवेळी धिंगाणा घालू असं सुद्धा खरं तर ओळी सुचतात. आपण जाणून घेऊया काय नेमक्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये या संदर्भातली परिस्थिती आहे. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेत. प्रताप, आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये सुद्धा आज आपण सकाळी परिस्थिती जाणून घेतली. मुसळधार पावसामुळे तिकडची धरणं आता ओव्हरफ्लो झालेत, तलाव ओव्हरफ्लो झालेले आहेत, नदी सुद्धा पात्राबाहेर वाहू लागलेली आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रामध्ये विरोधातली परिस्थिती विदर्भातल्या आणि Marathwada त दिसते. काय नेमकी सगळी परिस्थिती सांगते?
आपण पाहतो की विदर्भ असो किंवा Marathwada, त्याच्या विरोधातली परिस्थिती आपल्याला कोल्हापूर जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळते. विशेष करून सांगली आणि सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस घाटमाथ्यावर कोसळतो. त्याचा परिणाम म्हणून आपण बघू शकतो की नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झालेली आहे. इतकंच नाही तर आपण पाहतो की पंचगंगा नदी असेल किंवा वारणा नदी यांना पूर आला अशा प्रकारची स्थिती आहे. कारण आपण पाहतो की या नद्यांनी पात्र सोडलेलं आहे आणि त्यानंतर आपण पाहतो की पात्र सोडून ह्या नद्या आता वाहत आहेत, त्यामुळं पूर आलेला आहे. एकूणच आपण जर पाहिलं तर पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात 2 दिवसात वाढलेली आहे. त्याचा परिणाम म्हणून आपण पाहतो की जवळपास 60हून अधिक बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तर धरणं जी आहेत वारणेसह राधानगरी असेल किंवा इतर धरणं जी आहेत जवळपास 60% वरती भरलेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आपण पाहतो की कुठंतरी कृष्णा नदीतला पाणी फुगवटा जो निर्माण झालेला आहे तो कमी होण्याची गरज आहे. अन्यथा आपण पाहतो की आता पूर आलेला आहे, नंतर मात्र अशाच पद्धतीनं पाऊस कोसळत राहिला तर महापुराची परिस्थिती या ठिकाणी ओढवेल अशा प्रकारची शक्यता नाकारता येत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की बळीराजा मात्र अजूनही अनेक भागात चिंतेत आहे. इतका मोठा पाऊस झाला त्याच्यामुळे त्या शेतीला घात आलेला नाही, त्यामुळे पेरण्या रखडलेल्या आहेत. जे विशेषतः भाताची जी पेरणी आहे किंवा इतर पिकांची पेरणी कधी करायची अशा प्रकारचा सवाल आहे, कारण मशागत करून ठेवलेली आहे पण पेरणीसाठी जो घात पाहिजे तो घात आलेला नाही आहे. विदर्भ आणि Marathwada त पाऊस नाही त्यामुळे तिकडे पेरणी रखडलेली आहे, तर इकडे पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पेरणी करता येईना अशा प्रकारची स्थिती अनेक शेतकऱ्यांची आहे.
जी खरे प्रताप, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. त्याचबरोबर अमर आणि विशाल आपल्या दोघांचेही धन्यवाद ही सगळी परिस्थिती सांगितल्याबद्दल. आणि एकंदरीतच पावसाचा हा सगळा असमतोलपणा संपूर्ण राज्यामध्ये आता पाहायला मिळतो आहे. इकडे विदर्भ आणि Marathwada मध्ये शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे, कारण पाऊस नाहीये आणि मोठ्या पावसाच्या खरं तर प्रतीक्षेत आहेत. तर इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक पाऊस असल्यामुळे ज्या रखडलेल्या पेरण्या त्या कधी करायची अशी एक चिंता आहे.